नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे आणि आज आपण वेलची केळी या फळाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भूक भागवण्यासाठी 12ही महिने उपलब्ध असणारं फळ म्हणजे केळी. केळी हे अशा फळांपैकी एक आहे जे तुम्ही कुठेही आणि कधीही खाऊ शकता. तसंच हे फळ पॉकेट फ्रेंडली देखील आहे. अर्थात आर्थिकरित्या इतर फळांच्या तुलनेत हे फळ स्वस्त पडतं, म्हणून ते लोकांमध्ये अधिक लोकप्रिय आहे. परंतु आर्थिकरित्या याची किंमत जरी कमी असली तरीही आरोग्यदायी फायदे प्रदान करण्याच्या बाबतीत मात्र याची किंमत खूप जास्त आहे. मित्रांनो, बाजारात वेगवेगळ्या प्रकारची केळी मिळतात. साधारणपणे मोठी, पिवळी व थोडी पिकलेली केळी अधिक प्रसिद्ध आहे, परंतु त्याचबरोबर आकाराने छोटी व चवीने गोड असलेली वेलची केळी देखील अनेक लोकांना खायला आवडतात. तर आज आपण केळाच्या याच प्रकाराविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण वेलची केळी म्हणजे केळाचा नक्की कोणता प्रकार, यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात, वेलची केळी खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात व केळी खाण्याची योग्य वेळ काय, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, केळी हे एक असं फळ आहे जे वर्षभर सर्व ऋतूंमध्ये उपलब्ध असतं. केळी हे खाण्यासाठीही सर्वात सोपे फळ आहे. फक्त सोलून घ्या आणि तुम्हाला हवं तेव्हा त्याचा आनंद घ्या. केळी त्याच्या नैसर्गिक गोडव्यामुळे तुमची स्वीट क्रेविंग्स अर्थात गोड पदार्थ खाण्याची आवड याला तृप्त करतं आणि अकाली भूक देखील दूर करतं. बाजारात साधारणपणे मोठी, पिवळी आणि थोडी पिकलेली केळी मिळतात, पण त्याचबरोबर हल्ली बाजारात लहान व गोंडस अशा केळ्यांची आवक देखील वाढली आहे, ज्यांना वेलची केळी म्हणतात. वेलची केळींना इलायची, यलक्की आणि चिनिया या नावाने देखील ओळखलं जातं. वेलची केळी यांना हे नाव वेलची सारखी चव असल्यामुळे मिळालं नाही, तर उलट त्यांच्या लहान आकारामुळे त्यांना असं नाव मिळालं आहे. चिनिया याचा अर्थ देखील आकाराने लहान असा होतो. त्याच्या लघु आकारामुळेच त्यांना असे नाव देण्यात आले आहे. इलायची केळी आकाराने लहान जरी असली तरी नियमित आकाराच्या मोठ्या केळ्यांइतकीच पौष्टिक असतात. वेलची केळ्याची साल फार पातळ असते व बाजारात त्यांची किंमत मोठ्या केळ्यांपेक्षा जास्त असते. वेलची केळी नुसती तर खाऊ शकतोच, पण त्याचबरोबर त्याचा वापर अनेक रेसिपीजमध्ये देखील केला जातो, जसं की अप्पम, खीर, मालपुआ, शिकरण, पुडिंग, केक्स, मफिन्स इत्यादी. मित्रांनो, इतर केळीप्रमाणेच वेलची केळ्यांमध्ये देखील अनेक पोषक तत्वे असतात. वेलची केळ्यांमध्ये आढळणारी पोषक तत्वे आहेत calcium, vitamin C, magnesium, dietary fibres, iron, sugar आणि रोजच्या केळींचा विचार करता यात फारच कमी प्रमाणात कॅलरीज असतात. आता आपण ही केळी खाल्ल्याने आपल्या शरीराला नक्की काय फायदे मिळतात हे देखील जाणून घेऊया. इलायची केळी पचनासाठी हलकी असतात. याचं नियमित सेवन पचनक्रिया तंदुरुस्त ठेवण्यासाठी आणि बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी उपयुक्त ठरतं. इलायची केळीमधील लो कॅलरीज वजन कमी करण्यास मदत करू शकतात. त्यातील फायबर्समुळे हे खाल्ल्याने पोट भरलेलं व भूक नियंत्रणात राहते आणि जास्त खाणे टाळले जाते. वेलची केळ्यामध्ये असलेले न्यूट्रिएंट्स तुमच्या कफ आणि सर्दीला नियंत्रित करण्याचं काम करतं. लहान बाळांचं वजन वाढवण्यासाठी मुलांच्या आहारात केळाचा समावेश केला तर वजन वाढण्यास मदत मिळते. वेलची केळ्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं. जर तुम्हाला उत्तम त्वचा हवी असेल तर तुम्ही याचं सेवन करायला हवं, त्यामुळे तुमची त्वचा चांगली राहण्यास मदत मिळते. काही जणांचे भुकेवर अजिबात नियंत्रण नसते, सतत खाण्याची इच्छा होत असते. तुम्हाला तुमच्या अशा भुकेवर नियंत्रण ठेवायचं असेल तर अशा भुकेच्या वेळी केळी खायला हवी. केळं खाल्ल्यानंतर पोट भरल्यासारखं वाटतं आणि पोट भरलेलं असलं तर इतर काहीही खाण्याची इच्छा होत नाही. केळ्यामध्ये योग्य प्रमाणात पोटॅशियम असल्यामुळे याचं सेवन तुम्ही नक्की करायला हवं. उत्तम आरोग्यासाठी पोटॅशियम हे गरजेचं असतं आणि हृदय संदर्भातील तक्रारी दूर राहण्यास व ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यास मदत मिळते. शरीराला ऊर्जेची कमतरता भासत असेल तर अशा वेळेस केळी खावी, कारण केळ्याच्या सेवनाने शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळण्यास मदत होते. इलायची केळ्यामुळे शरीराला नैसर्गिक साखर मिळते. दातांच्या आरोग्यासाठी इलायची केळी पोषक आहेत, कारण यामध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियम मोठ्या प्रमाणात आढळतं. हाडे मजबूत ठेवण्यासाठी इलायची केळी फायदेशीर आहेत. हाडांचा ठिसूळपणा याने कमी होतो. तर आपण पाहिलं की वेलची केळी खाणं हे शरीराला खरंच खूप फायदेशीर आहे आणि म्हणूनच नियमित याचं सेवन जरूर करावं. पण अधिक प्रमाणात याचं सेवन न करता दिवसाला केवळ 1 किंवा 2 एवढीच केळी खावी. मित्रांनो, एखाद्या आजारावर उपाय म्हणून जर याचं सेवन करायचं असल्यास प्रथम तज्ज्ञांचा किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. केळी खाणं जितकं गरजेचं आहे तितकंच केळी खाण्याची योग्य वेळ पाळणं देखील गरजेचं आहे. तर आता आपण केळी खाण्याची योग्य वेळ कोणती हे देखील जाणून घेऊया.
जेवणानंतर शक्यतो केळी खाऊ नये, कारण ती पचण्यास खूप जड असतात. नाश्त्यानंतर साधारणपणे 30 मिनिटांनी व जेवणा अगोदर अर्धा ते 1 तास केळ्याचं सेवन केलं तर चालू शकतं. शक्यतो रात्री झोपताना केळी खाऊ नका, कारण ती पचत नाही. तर मित्रांनो, हा होता वेलची केळी विषयीचा माहितीपूर्ण व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या विषयावर तुम्हालाही माहिती जाणून घ्यायची असल्यास तो विषय कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.